नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार कोळ्याच्या जाळ्यामुळे नकारात्मकता येते. याचबरोबर कोळ्याचे जाळे स्वच्छ न केल्यास घरातील सदस्यांचे मानसिक तणाव, चिंता आणि अशांतीचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रात अनेक नियम पाळणे फार गरजेचे आहे. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घरात एखादी वस्तू असल्यास किंवा ठेवल्यास त्याचे सकारात्मकता तसे नकारात्मकता परिणाम मिळतात. तसेच घरात साडेसाती सुरू होते. त्यामुळे वास्तुशास्त्राचे नियम समजून घेणे, त्याची दिशा आणि शुभ अशुभ परिणाम समजून घेणे फार गरजेचेच आहे. अनेक अडचणीचाही सामना करावा लागतो. वास्तूचे नियम पाळले नाही तर वास्तुदोष होतो. घरात राहणाऱ्यांना सदस्यांना वास्तुदोषामुळे अडचणीचा सामना करावा लागतो. घरातील स्वच्छतेची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. असे म्हणतात की ज्या घरात स्वच्छता असते तिथे देवी लक्ष्मी वास करते. तसेच घरातील आर्थिक समस्याही दूर होते. घरात नकारात्मकताही येते. आपल्याला अनेकदा घरामध्ये कोळ्याचे जाळे दिसतात. वास्तुशास्त्रानुसार घरात नकारात्मकताच येते. त्याचबरोबर कोळ्याचे जाळे स्वच्छ न केल्यास घरातील सदस्यांना मानसिक तणाव, चिंता आणि अशांतीचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या कोपऱ्यात कोळ्याचे जाळे ठेवल्याने आर्थिक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्यांनाही सामोरे जावे लागू शकते. पूजेच्या खोलीत कोळ्याचे जाळे दिसणे, जर तुमच्या पूजेच्या खोलीत तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नकारात्मकतेच्या तसेच अनेक अडचणीचाही सामना करावा लागू शकते. घराच्या मंदिरात कोळ्याचे जाळे असलं ते लगेच स्वच्छ करा, असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आलंय. स्वयंपाकघरात कोळ्याचे जाळं असल्यास वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात कोळ्याचे जाळे लावल्यास घरावर रोगाची सावली राहते. घरातील एक किंवा दुसरा सदस्य नेहमी आजारीच राहतो. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात कोळ्याचे जाळे असल्यास ते त्वरित स्वच्छ करावे. बेडरूममध्ये कोळ्याचे जाळं दिसल्यास वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये कोळ्याच्या जाळ्यामुळे वैवाहिक जीवनात अडचणीचा सामना करावा लागतो. अशा स्थितीत पती पत्नीमध्ये नेहमी मतभेद होतात. त्यामुळे वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे पूजेच्या खोलीत, बेडरूममध्ये तसेच स्वयंपाकघरात जर कोळ्याचे जाळे दिसत असेल तर लगेच काढून टाका, अन्यथा घरात नकारात्मकता पसरायला वेळ लागणार नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.